आता आम्हाला एक वाटतं, आम्हाला Khaire नको, आम्हाला इम्तियाज Jaleel साहेब नको, आम्हाला फक्त संदीपान भुमरे साहेब पाहिजे खासदार म्हणून. त्याच्यामुळे आमच्या सगळ्यात जर आवडता जर नेता असेल कोणता आत्ताचा तर संदीपान भुमरे साहेब आहेत आणि साहेबालाच आम्ही निवडून देणार.
मोदी साहेबाला जर निवडून आणायचं आहे आणि आपल्या देशाला जर विश्वगुरु बनायचं आहे तर भुमरे साहेबाला मतदान करणं गरजेचं आहे आणि सर्वांना करायलाच पाहिजे.
तर मला आता लोक सांगा, जे मोदी साहेबांनी केलं ते कोणी काम केलं? योगी आदित्यनाथ साहेबांनी आपल्या युपीमध्ये काम केलं ते कोणी केलं आतापर्यंत? केलं का कोणी? ते आपलं अहमदचं घर फोडलं योगी आदित्यनाथ साहेबांनी, कोणी फोडलं काय?
आता मागच्या वेळेस काय झालं, मागच्या खासदारकीला या आव्हानाच्या नादात तिसराच निघून गेला, असं बी घडू शकते याच्यात.
दादा तसं होईल का पण?
आव्हान आम्ही कोणाला देणार नाही, आम्ही फक्त मराठा समाजाच्या पाठीमागे आहेत आम्ही. त्याच्यामुळे आमच्या सगळ्यात जर आवडता जर नेता असेल कोणता आत्ताचा तर संदीपान भुमरे साहेब आहेत आणि साहेबालाच आम्ही निवडून देणार. आव्हान आम्हाला संदीपान भुमरे साहेबच आहेत शेवटी,
नाही, पण त्याला कोण टक्कर देऊ शकते निवडणुकीत?
त्यांना टक्कर देणारा कोणीच नाही इथं, फक्त संदीपान भुमरे साहेबांचाच माणूस आहे.
कुठून आलात तुम्ही? काय नाव तुमचं?
माझं नाव, मी जालन्यामधून आलेलो आहे प्रॉपर, पण मी कट्टर संदीपान भुमरेचा कार्यकर्ता आहे.
तुमच्या गळ्यात तर मनसेचा झेंडा दिसायला.
हा म्हैसेचाच गेला, पण आम्ही एक युतीमध्ये आलेलो आहेत, आम्ही युतीमध्ये आम्ही आमचं काम करणार.
अच्छा, मग राजसाहेबाची कशी भूमिका या सगळ्या?
हा आता राजसाहेबांनी आम्हाला सांगितलेलं आहे, तुम्ही जर महायुतीचं काम करत असाल तर आमच्या सोबत आहे, महायुतीचं काम करत असाल तर आमच्या सोबत नाही तुम्ही, आम्ही महायुती सोबत आहे.
ओके, मग काय वाटतं इथं कशी हवा आहे?
आता आम्हाला एक वाटतं, आम्हाला Khaire नको, आम्हाला इम्तियाज Jaleel साहेब नको, आम्हाला फक्त संदीपान भुमरे साहेब पाहिजे खासदार म्हणून.
पण नोंदणी आलं पण काय करू शकतो?
हा कशामुळे पाहिजे? आपले एक महायुती आहे सर, एक देवेंद्र फडणवीस आहे किंवा आपले एक एकनाथ शिंदे साहेब आहे, त्यांच्यामध्ये आम्हाला महायुती याच्यासाठी पाहिजे की चांगलं काम केलं लोकांसाठी, केलं का नाही बाबा तुमच्यासाठी काम
केलं केलं केलं
नाही, महायुतीनं बीजेपीनं काही एवढं काही खास काम केलं नाही, पण परिस्थिती थोडस जातीपातीचा आला म्हणून विषय चालू झाला.
केलं का नाही तुमच्यासाठी काम?
मागेल त्याला विहीर, मागेल त्याला शेततळ. हो, आणि जर मोदी साहेबाबद्दल कोणी बोलत बोलत असेल का पंधरा लाख हे काही करोडो नोकऱ्या हे ते हे सगळं साप विरोधक प्रचार करताय. आज मला शेडनेटच्या माध्यमातून चौदा लाख सत्तर हजाराची सबसिडी मिळाली, मला फक्त तीस हजार कमी पंधरा लाखाला. आणि मोदी साहेबाला जर निवडून आणायचं आहे आणि आपल्या देशाला जर विश्वगुरु बनायचं आहे तर भुमरे साहेबाला मतदान करणं गरजेचं आहे आणि सर्वांना करायलाच पाहिजे.
मग भुमरे साहेबाला आव्हान कोणाचं असणार इथं?
आव्हान कोणाचंच नाही, आव्हान शून्य आहे, आव्हान कोणाचंच नाही, वन मॅन भुमरे
कोणाचंच नाही आहे, कोणाचंच नाही इथं आव्हान, इथं फक्त ओनली वन भुमरे साहेबच चालणार.
पण टक्कर होईल ना कोणासोबत तरी?
साहेबच येणार. म्हणजे टक्कर होईल ना, टक्कर होणारच आहे. आता प्रत्येकाला वाटतंय आज कोणी जरी आता एक अजून एक उमेदवार पाहिजे फुलारे नावाचा, जो की सायकलवर पर त्याला वाटतं मी खासदार होणार म्हणून, पण त्यावेळेस आता आमदार कोणा माग आहे? प्रत्येक तालुक्यातले जे चार पाच पाच आमदार तर पॉवरफुल आहे ना, ते कोणा मग Khaire माग आहे का भुमरे माग आहे? भुमरे साहेबा मागाचे ते आमदार, त्याच्यामुळे मताधिक्य त्यांच्याकडेच येणार आहे, सरळ सरळ आहे. आणि
कितीच्या लीड नाही येऊ शकत, काय वाटतं?
तीन लाखाच्या तीन लाखाच्या
नाही, एवढे तर नाही होऊ शकत, पण लाखाच्या फरकानं शंभर टक्के येणार, लाखाच्या फरकाने येणार बस.
अरे तीन लाख म्हणतो मी मामा यार, तीन लाख.
काय वाटतं
तुम्ही आता सर मला काय म्हणले, पंधरा पंधरा लाख रुपये मोदी वाटणार होते, मोदी साहेब वाटणार होते पंधरा पंधरा लाख रुपये म्हणले का तुम्ही मला? तर मला आता लोक सांगा, जे मोदी साहेबांनी केलं ते कोणी काम केलं? योगी आदित्यनाथ साहेबांनी आपल्या युपी मध्ये काम केलं, ते कोणी केलं आतापर्यंत? केलं का कोणी? ते आपल्या अहमदचं घर फोडलं योगी आदित्यनाथ साहेबांनी, कोणी फोडलं का? आता लोक कोणी केलं काम ते आतापर्यंत? मग कोण चांगले? आपले योगी आदित्यनाथ साहेब चांगले का नरेंद्र मोदी साहेब चांगले का दुसरे कोण चांगले? मला हे सांगा तुम्ही.
मग? आपकी बार चारसो पार होईल का?
चारशे बाराच होऊन दाखवून तुम्हाला आम्ही तेव्हाच बोललो ना आम्ही.
सध्या परिस्थिती त्यांची बरी आहे. आणि कसं आहे, त्यांनी जे त्यांना जे खातं भेटलेलं आहे एम आर ई जेचं, याच्या आधी आपल्या जिल्ह्यामध्ये एम आर ई जेचा कारभार ठप्प पडेल होता. कोणाला विहिरी मंजूर होत नव्हत्या, कोणाला ग शेततळे नव्हते, काहीच नव्हतं. त्यांच्यामुळे आता हे सर्व सुरळीत चालू आहे आणि त्याच्यामुळे त्यांना जे मतदान होणार आहे ग्रामीणचे जे ज्या लोकांनी त्यांना विहिरी, शेततळे किंवा गोठे दिले त्याच्यामुळे त्यांचा त्यांना भरपूर फायदा होणार आहे.
कोणाची हवा आहे बरोबर जिल्ह्यामध्ये?
आता हवा आम्ही आम्ही ग्रामीणमध्ये आम्ही त्यांची हवा करणार
कोणाची?
भुमरे साहेब
भुमरे साहेबांची.
म्हणजे हवा करणारे अजून केली नाही का?
नाही मग ते चालू आहे ना द्यायचं. आता आम्ही लोकांना ज्यांचं ज्यांना स्कीमा भेटलेल्या ते तर करणारच आहे, पण ज्यांना भेटणार नाही त्यांना बी सांगू राहिलो आम्ही. आता याच्यात कसं झालं, हे सगळं राजकारण जातीवर चालू झालेलं आहे. प्रत्येक समाज प्रत्येक समाजाच्या उमेदवाराला मग हे करतोय. आता काय झालं, खैऱ्याला लोकांची इच्छा होती मतदान करायची, पण काय झालं, ओबीसीचे जी पॅटर्न त्यांच्या मागं लागल्यामुळे हे जनरलचे लोक त्यांच्यापासून बाजूला व्हायला लागले, कारण ते असंच बोलले जाऊ राहिलं.
बरं, आव्हान कोण देऊ शकतो दोघांपैकी भुमरे साहेबाला?
आता मागच्या वेळेस काय झालं, मागच्या खासदारकीला या आव्हानाच्या नादात तिसराच निघून गेला. असं बी घडू शकतं याच्यात,
मग आता तसं होईल का? पण
होऊ शकतं.
मग टक्कर कोणामध्ये होईल?
टक्कर तिन्ही तिन्ही सारखीच आहे, कारण एम आय एमचा जो आता विषय त्यांची आधी युती नव्हती, पण त्यांनी कॉम्प्रोमाइज करून घेतल्यामुळे आता ते दोन्ही हा इथे काय.
आता तिघामध्ये टक्कर होईल समजा.
सर आता तुम्ही आव्हानचं बोलले मला दोन मिनिटं.
त्यात हा त्यांचा एक स्वभाव चांगला आहे त्यांचा.
कारणीभूत काम
हा हा भरपूर भेट देते.
कार्यकर्त्याला भेटतात, गावात भेट देतात.
लग्न कार्य असो, कोणाचे मूत असो, ते सगळे भेटते जिल्हे.
विकास कामं कसे जिल्ह्याभरामध्ये?
भरपूर काम आहे त्यांचे.
काय सांगाल, काय वाटतं तुम्हाला?
खूप काम आहेत भुमरे साहेबांचे, साहेबच येणार आहेत.
अच्छा, हो. किती लाखाच्या लीड नाही?
लाखाच्या एक लाख दीड लाख येऊ शकते ते, एक दीड लाखाने.
पण मैदानामध्ये Khaire, Jaleel आहेत.
खैऱ्यांचं नाही, पण जलील आणि अं, साहेब चिट्टप होणार आणि त्या साहेबच येणार.
हा, अच्छा, विकास कामाच्या मुद्द्यावर
विकास कामं, विकास भरपूर आहेत. पालकमंत्री झाल्यापासून त्यांचे तर खूप कामं आहेत चांगले. ल पब्लिक ही त्यांच्यावर खुश आहे.
तर शेतकरी नाराज आहेत म्हणतात.
आता शेतकरी आहे, पण आता ते काय आहे, आता बाकीचे कामं आता करतीलच, होतीलच.